नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. जय भोलेनाथ. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघू शकताय, मस्तपैकी आलेलो आहोत हरिपूरच्या संगमेश्वर मंदिरात. छान खाऊचे ते दुकान आहेत. चला म्हटलं इथून सुरुवात करावी. हे हे मला खूप आवडतं. काय म्हणतात, गुळदानी म्हणतात. हे असं आहे मस्तपैकी. चला, हे बघू शकताय, संगमेश्वर मंदिर आहे हरिपूरचं. छान नारळ ती आहेत. चप्पल काढतो, कुठे ठेवूया. मी काय म्हंटल, आत घेऊन गेलो असतो. अयो, फरशी खूप गरम झाले. मस्त. चला, आलेला आहे आत मंदिरात. म्हणजे छान पायऱ्या उतरून जायचं. रांग बघू शकताय, खूप लागलेली आहे रांग. काय करत हं? रांग खूप आहे रांग, म्हणजे रांगेत थांबलो असतो पण थांबूया का रांगेमध्ये? खूप आहे रांग. इथूनच दर्शन घ्यावा म्हटलं सगळे. असं इथून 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 ते भरलेले आहे सगळं. मग इकडं मंदिरात जाणार. मार्ग पण बघू शकता, इथं नारळ फोडतात. रांग बघू शकता, असे आले बघा इकडून. आणि इकडं आहे मंदिर आतमध्ये. चला, छान दर्शन घेऊन बसलेले आहे.
हे छान वाटतंय. बघा इथून आत आहे मंदिर, रांग आहे खूप. चला घ्या दर्शन तुम्ही. नमस्कार. हा आहे परिसर आहे. राऊंड मारूया का? इथं कापूर ते फोटो पेटवलेलं आहे. आलो आलो, येतो येतो येतो. तर तरी कसं दिसतंय एक राऊंड मारूया आपण देवीला. घ्या तुम्ही ही दर्शन. बघू शकताय रांग, हे पालखी. हा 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 हो भोलेनाथ. अरे बापरे, खूप गरम झालेले फरशी. इथला कुठलं देवस्थान आहे बघूया, करूया सगळ्यांनाच नमस्कार आपण. दत्तगुरु दत्त दिगंबर दैवत माझे. चला, हे मंदिराचा कळस आहे. लोक फराळीचं आपलं खात बसलेत उपासाचं मस्त. हं.
मारला देव बाप्पाला राऊंड. इथं सनातनच सत्संग सनातन ठेवलेलं आहे सगळं. हे सगळं हे काय काय आयुर्वेदिक आहे वाटतं. सनातनचं आहेत प्रॉडक्ट सगळे. हम्म. त्यांनी सगळं ठेवलेलं आहे. हे बघू शकता, हे मंदिर आहे. चला, आणि इथे पाठीमागच ते आहे, नदी आहे. तिकड जात आहे नंतर व्हिडिओ घेतलं. देवीचं देवाचं दर्शन. संगमेश्वरम आहे मंदिर आहे माझे. इतकं फरशी गरम झाली ना. इथं नारळ फोडलेलं, तिथं देवापुढे नारळ फोडतो का नाही, ते इथं पाणी येतं बघा सगळं नारळाचं. ते आहे इथं. वरती पण जाऊ शकता. आणि इथून या गेटपासून इकडं नदी आहे. एक मिनिट दाखवते. तिकडे जाणारच आहे, पण आमचे चप्पल पुढच्या त्याच्यामध्ये आहे. हा हा हो हो इकडं आहे,
कुठून जायचे मधनं मधनं.
इकडं आहे वेगळे जत्रा. इकडं नदी ती आहे. बघूया. चला, धन्यवाद.